नमस्कार, मी Shrikant umrikar. तुम्ही पाहतात Analyser Lokneeti. मनसे राज ठाकरे यांनी महायुतीबरोबर जायचा निर्णय घेतला, तशी अधिकृत घोषणा आता अजून काही वेळात होईल आणि त्याच्या निमित्तानं उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये सगळे शिवसैनिक एकत्र असं एक चित्र पहिल्यांदाच Maharashtra च्या राजकारणात तयार झालं. बऱ्याच या विषयातल्या समीक्षकांना, अभ्यासकांनी पण ह्याच्याकडे जरा दुर्लक्ष केले, म्हणून मी तुमच्यासमोर आवर्जून हा विषय ठेवतो. तुम्ही एक लक्षात घ्या, Shivsena ही ताकद एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा, त्याच्या पूर्वीची एकोणनव्वदची लोकसभा आणि पहिल्यांदा एक दोन नाही चार खासदार शिवसेनेचे निवडून आलेले होते, भाजपचे दहा आणि शिवसेनेचे चार. ज्या राष्ट्रवादीबद्दल ह्या चाय बिस्कुट पत्रकारांना नको तेवढं भरतं आणि उमाळे येत असतात, त्यांनाही कधी चारच्या पुढे संख्या आपली नेता नाही आली. एकदाच फक्त नऊ त्यांचे खासदार गेले होते. पहिल्याच ह्याच्यामध्ये शिवसेनेचे चार खासदार निवडून आले होते एकोणीसशे एकोणनव्वदला, जेव्हा पक्षही नव्हता, म्हणजे पक्ष म्हणून मान्यता राष्ट्रीय पातळीवरची नव्हती, चिन्हही नव्हतं. काही ठिकाणी म्हणजे ह्या छत्रपती संभाजीनगरला मोरेश्वर सावे यांना मशाल चिन्ह घ्यावं लागलं होतं. नव्वदला Shivsena एक मोठा प्रबळ राजकीय पक्ष म्हणून समोर आला आणि विरोधी पक्ष नेतेपदी मनोहर जोशीची निवड केल्याच्या नंतर जी एक धुसफूस त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये झाली, त्याचा परिणाम शरद पवारांनी Shivsena फोडली, छगन भुजबळ बाहेर गेले. ते छगन भुजबळ हे पहिले नेते जे कट्टर शिवसैनिक होते, शिवसेनेसाठी त्यांनी अपार कष्ट घेतले, याच्यात काही वाद नाही. ते नंतरचं राजकारण अंतर्गत काही असो. त्याच्यानंतर दुसरे जे नेते होते म्हणजे नारायण राणे, मनोहर जोशींना बाजूला ठेवून एक ब्राह्मणी चेहरा तुम्ही मुख्यमंत्रीपदी बसवला, असा एक बाकीच्यांनी दबाव वाढला. परिणामी शेवटच्या सात आठ महिन्यासाठी का होईना पण नारायण राणेला मुख्यमंत्री करण्यात आलं. ते नारायण राणे तोपर्यंत उद्धव ठाकरेंचा नेता म्हणून शिवसेनेत उदय झालेला नव्हता. राज ठाकरे युवा नेते म्हणून होते, पण त्यांच्या हातात सगळ्या काही किल्ले आहेत असं नव्हतं. पण नेमकं पहिल्या ह्याच्यानंतर सत्ता गेल्याच्या नंतर जशी जशी सूत्र ही पूर्णपणे उद्धव ठाकरेंकडे जायला लागली, तसं तसं त्याच्यातला नाराजीचा पहिला सगळ्यात मोठा चेहरा म्हणजे नारायण राणे. नारायण राणेंना बाजूला करण्यात येत होतं. नारायण राणेला त्यांच्या मताला फारशी किंमत दिली जात नव्हती आणि उद्धव ठाकरेंना नको ते महत्व येतं. त्याच्यामुळे छगन भुजबळांची जी काही नाराजी होती त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा विषय नव्हता, पण नारायण राणेच्या बाबतीमध्ये शंभर टक्के उद्धव ठाकरेंवरती त्यांनी ब्लेम केला होता. आणि पहिला बाहेर पडलेला मोठा नेता म्हणजे नारायण राणे. Congress मध्ये गेले ना, आता ते भाजपमध्येच आहे. म्हणजे छगन भुजबळ जे अजित पवारांबरोबर आहेत ते आता आज भाजप बरोबर आहेत. दुसरा जो नेता मी सांगतोय नारायण राणे, ते Congress मध्ये गेले, तिथून आता ते भाजपमध्ये आले, ते आता प्रत्यक्ष भाजपमध्येच आहे.
तिसरा नेता म्हणजे राज ठाकरे, की जे आता महायुतीबरोबर जात आहेत, यांनी पण माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय असं म्हणून आरोप केला. आणि स्वाभाविकच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या अवती त्यांच्या बरोबरचे जे लोक होते त्यांनी बाळासाहेबांना शेवटच्या काही दिवसामध्ये असं काही घेरून टाकलेलं होतं, म्हणून राज ठाकरेंना ती तक्रार करावी लागली. ते बाहेर पडले, त्याच्यामुळे Shivsena ला काय आणि कसं नुकसान झालं. दोन हजार नऊच्या निवडणुकीत तर Shivsena चा एकही खासदार मुंबईच्या पट्ट्यातून निवडून येऊ शकला नाही. यांच्या जवळपास पाच एक खासदारांच्या उमेदवारांना लाखापेक्षा जास्त मतं मिळालेली होती. म्हणजे विदर्भात ज्या पद्धतीनं मायावतींच्या उमेदवारांनी लाख लाख मतं घेतली होती तशीच राज ठाकरेंनी सुद्धा त्यांचा प्रत्यक्ष एकही खासदारकीचा उमेदवार निवडून नाही आला, पण आमदारकीचे त्यांचे तेरा लोक निवडून आलेले होते, ही महत्वाची गोष्ट. आणि चौथं त्या मालिकेतलं शेवटचं जे नाव आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेनी तर म्हणजे एक नेता बाहेर पडला किंवा बंड केला असं नाही, अख्खी Shivsena च ते घेऊन गेले. आता ह्या चारही वरून आणि आता हे चारही उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये एकत्र आहेत. या सगळ्यातून मुद्दा असा लक्षात येतो की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाची जी क्षमता आहे त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा असं प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. उद्धव ठाकरेंवरती लोकांचा विश्वास होता, बाळासाहेब गेल्याच्या नंतर एक सहानुभूती होती. दोन हजार चौदाची विधानसभा स्वतंत्र लढूनही त्यांना त्रेसष्ट इतक्या प्रचंड संख्येने आमदार दिलेले होते सर्वसामान्य लोकांनी, शिवसैनिकांनी किंवा Shivsena चा जो म्हणून मतदार आहे, कट्टर मतदार आहे, तो तरीही उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहिलेला होता. पण ह्या उद्धव ठाकरेंना तेव्हा त्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर योग्य तो निर्णय घेता आला नाही. एकशे बावीस आमदारांसकट अल्पमताचं सरकार देवेंद्र फडणवीसनी स्थापन केल्याच्या नंतर त्याच वेळेस मुत्सद्देगिरी म्हणून दोन्हीपैकी एक एकतर त्या सरकारमध्ये ताबडतोब सामील होऊन त्याचा भाग होणे आणि ती सत्ता राबवत असताना आपला पक्ष बळकट करणे हा एक मार्ग होता, किंवा दुसरा विरोधी पक्षापदी जे तेव्हा रामदास कदम विरोधी पक्ष नेते होते, विरोधी पक्षाची तुम्ही भूमिका स्वीकारली होती, ठामपणे भाजपच्या विरोधामध्ये जाऊन तसं ठामठोकपणे उभं राहायला पाहिजे होतं आणि त्याही माध्यमातून तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात म्हणून तुम्ही Maharashtra पिंजून काढून तरी तुम्हाला Shivsena उभी करता आली असती. त्यांनी दोन तीन महिन्यानंतर सरकारमध्ये जॉईन व्हायचा निर्णय घेतला. दोन हजार चौदाची लोकसभा, दोन हजार एकोणीसची पुढची लोकसभा विधानसभा सगळी भाजप बरोबर लढवली. तेव्हा निर्णय त्यांना घेता नव्हता आला, बरोबर जायचं आहे का विरोधात जायचं आहे. राजीनामे खिशात ठेवून त्या दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात ते वावरत राहिले. लोकसभेमध्ये जेव्हा अविश्वासाचा ठराव नारायण चंद्रबाबू नायडू यांनी आणलेला होता तेव्हा हे शिवसैनिक बाहेर पडले होते, सगळे Shivsena चे खासदार, त्यांनी तेव्हा भाजपला मदत केलेली नव्हती, सरकारमधूनही बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता.
हे सगळं करत असताना तळ्यात मळ्यात अशा पद्धतीनं तुम्हाला निर्णय घेता नाही आला. दोन हजार एकोणीसची निवडणूक स्वतंत्रपणे तरी लढवायला पाहिजे होती, मग तेही नाही केलं. तुम्ही ती निवडणूक भाजप बरोबर लढवली, भाजप बरोबर लढवल्याच्या नंतर मग तुम्ही मुख्यमंत्री पदाचा बहाणा केला आणि दुसरीकडे जायचं, तुम्ही शरद पवारांच्या तुम्ही झा झाशामध्ये आले आणि तुम्ही अडकून पडले. त्याचा परिणाम हा झाला की आतापर्यंत एक एक दोन दोन नेता, छगन भुजबळ आणि त्यांच्याबरोबरचे बाहेर पडलेले पंधरा सोळा आमदार, त्याच्यानंतर नारायण राणे, त्याच्यानंतर राज ठाकरे, पण आता तर अख्खा पक्षच गेला. म्हणजे ही जी कडेलोट झाला की ही एक मालिका आहे सगळी, लक्षात घ्या. शिवसेनेमध्ये प्रत्यक्ष काम करणारा त्याला दुर्लक्षिला केलं जातं असं भावना जेव्हा बळावते त्यावेळेस पहिलं उदाहरण म्हणजे छगन भुजबळ, दुसरं उदाहरण म्हणजे नारायण राणे, तिसरं उदाहरण म्हणजे राज ठाकरे आणि चौथं सगळ्यात ठळक उदाहरण म्हणजे मग त्याचा कळस झाला आणि अख्खाच्या अख्खा पक्ष निघून गेला. आज उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये शिवसेनेचे हे चार प्रमुख नेते आहेत. एक राष्ट्रवादीमध्ये आहे, एकाचा स्वतःचा पक्ष आहे, तिसरा नेता हा भाजपमध्येच आहे प्रत्यक्षात, आणि चौथा नेता स्वतः Shivsena चिन्हासकट तुमच्या समोर ठामपणे उभा आहे. हा उद्धव ठाकरेंचा नेता म्हणून पूर्णपणे पराभव आहे. उद्धव ठाकरे हे सर्वसामान्य शिवसेनेच्या पर्यंत पोहोचायला कमी पडले. तेव्हा आरोप राज ठाकरेंनी असा केला होता की माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं आहे, आणि आता एकनाथ शिंदे तोच आरोप करतायत की त्यांच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेला आहे. उद्धव ठाकरे पर्यंत पोहोचताच येत नव्हतं. सर्वसामान्य कार्यकर्ता सोडा, शिवसेनेचे नेते मंत्री यांना पण उद्धव ठाकरेंशी संपर्क करता येत नव्हता. महाविकास आघाडीतले अगदी अशोक चव्हाणांवरती आता टीका केली जाते, याच अशोक चव्हाणांनी तक्रार केलेली होती की उद्धव ठाकरे फोन उचलत नाही. शरद पवारांनी स्वतः तक्रार केलेली, उद्धव ठाकरे फोन उचलत नाही. आणि पक्ष चालवणे आणि सरकार चालवणे याच्यामध्ये फरक आहे. हे त्या त्यांची जी मॅरेथॉन मुलाखत एका शिवसेनेमध्ये असलेले राष्ट्रवादीचे म्हणण्याच्या पेक्षा शरद पवारांचे प्रवक्ते, विश्व प्रवक्ते संजय राऊत यांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी कबूल केले किंवा तो सल्ला दिलेला होता उद्धव ठाकरेंना जो की त्यांनी ऐकला नाही. पक्ष चालवण्यासारखं पक्षासारखंच सरकार चालवता येत नाही. आज राज ठाकरे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये महायुतीच्या बरोबर जात आहे, त्याच्यातून उद्धव ठाकरेंच्याच नेतृत्वाचा संपूर्णपणे पराभव कसा झालेला हीच ही कृती सिद्ध करते आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये आहे की त्यांना सुद्धा तळ्यात मळ्यात ते नेहमी करत राहिले. लावरे तो Video त्यांचे ते सगळं प्रकरण मागच्या निवडणुकीच्या वेळेस गाजलं होतं, जेव्हा की तुमचा एकही उमेदवार नव्हता. आणि आता तुम्ही महायुती बरोबर जाणून फार तर एक किंवा दोन तुम्हाला खासदारकीच्या जागा मिळू शकतात, त्या कदाचित निवडूनही येतील. म्हणजे आपल्या मृतवत झालेल्या पक्षामध्ये प्राण फुंकायचा त्यांचा हा प्रयत्न आहे.
कमळाशी चला करूया रे गट्टी, इंजिनाची शिट्टी वाजत असे. लावरे Video फसला प्रयोग, नाही उपयोग झाला काही. चालतेना फक्त तोंड पाटील की हवी बांधील की जनतेशी. किती दाखवला ब्ल्यूप्रिंटी विकास, तरीही भकास पक्ष इथे. खळलं खट्याकची चाले नाती भाषा, संघटना दशा झाली सारी. फुंकू जरा प्राण एक दोन जागा, बळकट धागा करू जरा. कांत पक्ष नको नेत्याच्या मनसे, कांत पक्ष नको नेत्याच्या मनसे, ध्येयनी माणसे पक्की हवी, ध्येयनी माणसे पक्की हवी. उद्धव ठाकरेंना आता ही उपरती झाली असेल की नुसतं आपल्या मनानं एखादा पक्ष चालवता येत नसतो. अठरा वर्ष होऊन गेले त्या पक्षाच्या स्थापनेला. जास्तीत जास्त तुम्ही तेरा आमदार निवडून आणू शकलात. संपूर्ण मतदारांच्या म्हणजे जे काही शिवसैनिक होते, कट्टर शिवसैनिक होते, त्यांच्याही मनामध्ये तुम्ही तुमच्याबद्दल सहानुभूती किंवा तुमच्याबद्दल आकर्षण निर्माण करू शकला नाहीत. नुसते भाषणं करणं, तेही नेमके संध्याकाळी सातला टी आर पीच्या वेळेस करणं आणि त्याचं लाईव्ह रेकॉर्डिंग करणं म्हणजे पक्ष चालवणं होत नाही. एकही राज ठाकरेंची सभा ही दिवसा ढवळ्या झालेली आणि ढेकळामध्ये लोक बसलेले आहेत उन्हातान्हामध्ये, असं कधीच घडलेलं नाही. संध्याकाळची वेळ आहे, निवांत आपल्या घरून चहा पाणी नाश्ता करून खाऊन पिऊन सुपारी सगळं येऊन बसावं आणि एंटरटेन करमणुकीचा कार्यक्रम असावा अशी सभा त्यांनी सभा त्यांनी घेतलेली आहेत. आज महायुतीबरोबर राज ठाकरे यांनी जाऊन त्यातल्या त्यात एक राजकीय शहाणपण दाखवलेलं आहे की आपला म्हणून जो मतदार आहे तो आपल्याकडे कायम ठेवणे, उरलेल्या ठिकाणच्या आपल्या मतदाराचा थोडाफार फायदा भाजपला करून देणे, या सगळ्यातून जर आपल्या पदरामध्ये दोन एक दोन काहीतरी खासदारकी पडली आणि पुढे विधानसभेच्या वेळेस काय तर पुढे स्वच्छ होईल, त्याच्यामुळे पक्ष म्हणून तरी उभं राहता येईल. या निमित्तानं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचं परत एकदा पितळ उघडं पडलेलं आहे किंवा या नेतृत्वाचा शिवसेनेचा नेता म्हणून, नुसता नेता म्हणून म्हणत नाही मी, कट्टर हिंदुत्वाची जी लाईन होती बाळासाहेबांनी लावलेली ती या चारही नेत्यांनी कधी काळी पूर्णपणे ती अवलंबलेली होती. छगन भुजबळ भले नंतर राष्ट्रवादीमध्ये जाओ, पण ते कट्टर शिवसैनिक म्हणून शिवसेनेत असताना वावरलेले होते. हे चारही प्रमुख नेते आज उद्धव ठाकरेंच्या विरोधात आहेत. उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्ववादी नेत्या नेतेपदाचं पितळ उघडं पडलेलं आहे आणि ते जे म्हणतात माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझा चिन्ह चोरला, आता चुलत भाऊ चोरला, ते म्हणताना काही म्हणून प्रत्यक्षात त्यांनी सोडून दिलेला जो बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा वारसा आहे त्यांच्या विरोधामध्ये उभे असलेले हे सगळे त्यांचे एकाळचे त्यांच्या पक्षातले सहकारी तोच वारसा चालवताना दिसत आहेत आणि हा उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी नेतेपदाचा पराभव आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.